धरणे आंदोलन प्रमुख मागण्याभाजपाने जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे उपोषणाला बसलेले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिनदादा सोमवंशी व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीन, कापूस, तूर व हरभरा या पिकांची शासनाने खरेदी करावी. खुल्या बाजारात कमी किमतीत विकलेल्या सोयाबीन, कापूस, तूर व हरभरा या पिकाला भावांतर योजना जाहीर करा. शेतकऱ्यांना लागणारे खते, बी बियाणे, कीटकनाशके व अवजारे यांना GST मुक्त करावे. पाचोरा तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी सह इतर आणि शहरातील वीज मंडळ स्मार्ट मीटरच्या नावाखाली जे मीटर बसवत आहे ते तात्काळ बंद करा. सोमवार दिनांक 3 मार्च 2025, स्थळ पाचोरा, जिल्हा जळगाव, तहसील कचेरीसमोर, पाचोरा तालुका काँग्रेस कमिटी, जिल्हा जळगाव. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सचिन दादा, आज आपण पाचोरा तहसील इथे उपोषणाला बसलेले आहे, काय म्हणशाल आपण?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आज अधिवेशनाचा पहिला दिवस असल्यामुळे आज महाराष्ट्रभर काँग्रेसने आमचे जे नेते आहेत, प्रदेशचे अध्यक्ष माजी आमदार हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कचेरीला हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा अर्थ फक्त एकच आहे की भारतीय जनता पार्टीने जेव्हा सरकारमध्ये यायचं होतं तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला 100% कर्जमाफी करू, जे शेतकऱ्यांचे अवजारं असतात, जे काही वस्तू असतात त्याच्या GST माफ करू. त्यानंतर जो शेतकऱ्याला आता कापूस, सोयाबीन, कापूस, हरभरा पिकाच्या शासनाने ती खरेदी करायला पाहिजे आणि जे खुल्या बाजारामध्ये किमतीमध्ये विकलेल्या सोयाबीन, कापूस, तूर जे आहे त्याचं हरभरा या पिकाला भावांतर योजना जाहीर करा. आणि त्यानंतर आपलं ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये जे शेतकरी, ग्रामीण भागामध्ये शेतकरी आहे, इतर लोक आणि शहरातले, या ठिकाणी पाचोरा तालुक्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम तयार झाला की स्मार्ट मीटरच्या नावाखाली जी MSEB जी आहे ते जी ज्या पद्धतीने मीटर बसवते ते मीटर हे MSEB त्या ठिकाणी आता स्मार्ट मीटर म्हणून बसवणार आहे. काही कोणतेही आपण मीटर फॉल्टी नसताना देखील बळजबरी हे नवीन मीटर बसवत आहेत आणि त्या मीटरचा अर्थ आधी की 2 ते 4 महिन्यानंतर ते प्रिपेड होतील, तो शासन म्हणजे तो ग्राहकांना खूप मोठा भुर्दंड आहे आणि हे विनाकारणची लूट जी आहे ती थांबली पाहिजे. यासाठी आज धरणे आंदोलन होते. पाचोरा काँग्रेसने आज धरणे आंदोलन केलेले आहे आणि आमचे धरणे आंदोलन यशस्वी झालेले आहे.
काँग्रेस पक्षाचा.
शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांच्या अवजारांना GST माफ शेतकऱ्यांना GST माफ शेतकऱ्यांना GST माफ शेतकऱ्यांना कर्जमाफी भाजपने दिलेले आश्वासन पूर्ण
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालीच पाहिजे. केलेच पाहिजे.
अरे असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
विजय असो. विजय असो.
नाही.
शेतमालाला भाव शेतमालाला भाव
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. शेतकरी कर्जमाफी
झालीच पाहिजे.